तर नुकत्याच आलेल्या कांतारा चित्रपटामध्ये आपण पाहतो की कर्नाटकामधील जे लोकदैवत आहे, जे पंजुर्ली आणि गुलिका यांचा आधार घेऊन एक गोष्ट या चित्रपटाद्वारे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशाच प्रकारचे लोकदैवत आपल्या महाराष्ट्रात सुद्धा आहेत. तर त्यापैकी एक लोकदैवत म्हणजे म्हसोबा. तर या म्हसोबाबद्दल बऱ्याच जणांना माहितीच नसते. आपल्याला फक्त या म्हसोबाची एकच गोष्ट माहिती असते, तो आपल्या गावच्या वेशीचं रक्षण करणारा देव आहे, कारण त्याचं स्थान सुद्धा गावच्या वेशीवर असतं. परंतु या म्हसोबाच्या सुद्धा दोन कथा लोकांमध्ये प्रचलित आहेत. आता या दोन लोककथांचा संदर्भ मी कोणत्या पुस्तकातून घेतलाय ते मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता या म्हसोबाबद्दलच्या दोन लोककथा आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रचलित. त्यातली पहिली कथा जी आहे ती आहे माता पार्वतीचं जे दुर्गा मातेचं रूप होतं त्या रूपाशी संबंधित आहे. म्हणजे दुर्गा मातेने ज्या महिषासुराचा वध केला तोच महिष राक्षस म्हणजेच म्हसोबा आहे, लोककथांमधून असं सांगितलं जातं. आता दुसरी जी लोककथा आहे त्याचे सुद्धा दोन भाग आहेत. आता दुसऱ्या लोककथेमध्ये म्हसोबा हा महादेवाचा अवतार आहे असं मानलं जातं. त्यातला जो पहिला भाग आहे, ज्यावेळेस शनिदेव हे भगवान शंकरांच्या मागे लागले होते त्यावेळेस भगवान शंकरांनी त्यांचा वेश बदलला आणि म्हसोबाचं रूप घेतलं, जेणेकरून शनिदेवांना भगवान शंकरांना ओळखता येणार नाही. ही झाली पहिली कथा. आता याच भगवान शंकरांच्या कथेशी निगडीत असलेला दुसरा भाग असा की जेव्हा महाभारताचं युद्ध झालं त्यानंतर पांडवांना महादेवांची माफी मागायची होती, कारण पांडवांच्या हातून अनेक पातकं घडली होती या युद्धामध्ये. परंतु महादेवांना पांडवांना दर्शन द्यायचं नव्हतं, महादेवांना पांडवांना अमर करायचं नव्हतं, म्हणून मग महादेवांनी म्हसोबाचं रूप घेतलं. आणि आश्चर्याची गोष्ट अशी की हा म्हसोबा केदारनाथला प्रकट झाला. आणि केदारनाथला ज्यावेळेस पांडव गेले त्यावेळेस कोणाला तरी कळालं की हा जो म्हसोबा आहे तोच तेच महादेव आहेत. त्यावेळेस भीमाने त्या म्हसोबाला घट्ट मिठी मारली. त्यानंतर भगवान शंकरांचं शरीर पसरत गेलं आणि त्यामुळे केदारनाथला त्यांच्या शरीराचा मणक्याचा जो भाग आहे तो मणक्याचा भाग तिथं राहिला आणि त्यांचं मुंडकं जे आहे ते मुंडकं नेपाळमध्ये जाऊन प्रकट झालं. आणि नेपाळमध्ये सध्या जिथे पशुपतीनाथ आहेत ते पशुपतीनाथ म्हणजेच म्हसोबाचं मुंडकं आहे असं लोककथांद्वारे सांगितलं जातं. थोडक्यात पशुचं मुंडकं म्हणून त्याला पशुपतीनाथ असं म्हटलं जातं. ही गोष्ट आपल्याला या सगळ्या घटनेतून आपल्याला कळून येते. तर या व्यतिरिक्त म्हसोबाला ओळखण्यासाठी काही इतिहासाचे संदर्भ सुद्धा आपल्याला पाहावे लागतील. असाच एक संदर्भ म्हणजे टाक. आपल्या घरामध्ये प्रत्येकाकडे कुठले ना कुठले तरी टाक असतात. असंच नागपूरकर जे भोसले घराणं आहे त्या नागपूरकर भोसले घराण्यामध्ये म्हसोबाचा टाक आपल्याला पाहायला मिळतो. या टाकावर म्हसोबाचं अंकन हे एका महिषाच्या रूपात केलेलं आपल्याला दिसतं, म्हणजे कुठल्या तरी एका पशुच्या रूपामध्ये म्हसोबाला दाखवलेलं आपल्याला त्या टाकामध्ये दिसतं. आता या कथेचा संदर्भ मी घेतलाय कुठून, तर मराठ्यांचं देवघर नावाचं एक पुस्तक नुकतंच प्रकाशित झालं, जे लिहिलंय पृथ्वीराज ढवळे इतिहास अभ्यासकांनी. या पुस्तकामध्ये म्हसोबा किंवा इतर महाराष्ट्रातले जे लोकदैवत आहेत त्या लोकदैवतांचा एक थोडक्यात आढावा घेतला गेलेला आहे. त्यामुळे जर तुम्हाला या लोकदैवतांचा आढावा घ्यायचा असेल किंवा या लोकदैवतांबद्दल जर तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल तर हे पुस्तक नक्की घरी घेऊन या.